नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या खरीप सीझनची सुरुवात होत आहे. खरीप सीझनची सुरुवात होत असताना आता कापूस पिकाची लागवड देखील चालू झालेली आहे. अगदी नगदी पीक आहे कापूस हे. तर या पिकाची आता लागवड करत असताना सर्वात महत्त्वाचा भाग असतो की कपाशीचं बियाणं. तर कपाशीचं बियाणं लावत असताना त्याला बीज प्रक्रिया ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. तर त्यामध्ये बीज प्रक्रिया करत असताना निर्मल सीड्सने एक निर्मल रायझामिका नावाचं हे जैविक उत्पादन बाजारात आणलेलं आहे. याची बीज प्रक्रिया कशासाठी करायची, कारण हे बीज प्रक्रिया करत असताना हे एक मायकोरायझावर आधारित जैविक उत्पादन आहे. याची बीज प्रक्रिया केल्यानंतर याचे फायदे काय होणार आहेत, तर बियाणांची उगवण क्षमता ही चांगल्या पद्धतीने होते. दुसरी गोष्ट, झाडाची वाढ जोमदार होते. तिसरी गोष्ट आहे की या मायकोरायझाच्या रायझामिकाच्या वापरामुळे मुळांचे कार्य करण्याची क्षेत्र हे काही पटीने वाढते. त्याचे न्यूट्रिएंट शोषण करण्याची क्षमता ही चांगल्या पद्धतीने वाढते. न्यूट्रिएंटचं शोषण चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे फायनली जी काही याची उत्पादन क्षमता आहे प्लांट झाडाची ती वाढते. स्फुरद आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांचं वहनसुद्धा चांगल्या पद्धतीने होऊन उत्पादनामध्ये वाढ होते. तर हे झाले बेसिक निर्मल रायझामिकाच्या बीज प्रक्रियेचे फायदे. तर बीज प्रक्रिया कशी करायची, तर बीज प्रक्रिया करत असताना कपाशीचे बियाणे नऊशे ग्रॅम घ्यायचं. नऊशे ग्रॅम बियाणे एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकायचं. त्यामध्ये शंभर ग्रॅम निर्मलचं रायझामिका मिक्स करायचं आणि त्यामध्ये पन्नास एम एल पाणी घ्यायचं. हे मिश्रण चांगल्या पद्धतीने खालीवर करायचं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. चांगल्या पद्धतीने हे बियाणाला चिकटलं जातं. नंतर हे बियाणे सावलीमध्ये एक वीस ते पंचवीस मिनटं सुकवायचे आणि चांगल्या पद्धतीने सुकल्यानंतर हे बीज प्रक्रिया झालेलं बियाणं लागवडीसाठी लगेच वापरायचे.